जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक श्लोक क्रमांक शहाण्णव ते शंभर यांचा अर्थ समजून घेणार आहोत. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेणा, जणी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, दैत्यकुळात जन्म घेऊनही प्रल्हाद हा परमभक्त झाला. तो सदैव रामनामाचा जप करत असे. त्याचा पिता पापी व अर्धर अधर्मी होता, म्हणून त्याला नाममहिमा कधीच कळला नाही. जन्माने दैत्य असूनही प्रल्हाद भक्त ठरला आणि नाम न घेणारा पिता दैत्यच राहिला. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणे देवराणा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्यांच्या मुखी भगवंतांचे नाम नाही त्याला मुक्ती कशी प्राप्त होणार? अहंकारामुळे त्याला भोगाव्या लागणाऱ्या यातना व्यर्थ ठरतात. अखेरीस त्याचा अंत अत्यंत दैनावस्थेत होतो. म्हणूनच समर्थ ठामपणे सांगतात, हे देवराणा, अहंकार सोडून भगवंताचे नाम प्रेमाने द्यावे घ्यावे, कारण नामस्मरण हाच मुक्तीचा खरा मार्ग आहे. हरिनाम नेमस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वेदना कदा जीव तो पापरूपी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हरिनामाचा नेम धरला असता दगडासारखे कठोर पापही तरून जाते. अनेक मानवांनी देहधारणेत असतानाच अनेक मानवांनी नामस्मरणे आपला उद्धार करून घेतला आहे. परंतु जो मनुष्य रामनाम घेतानाही संशय, विकल्प किंवा द्विधा मन ठेवतो, त्यांच्या जीवनात पापरूपी वेदना कधीच संपत नाही. म्हणून समर्थ सांगतात, नाम घ्यावे ते पूर्ण श्रद्धेने, निविकल्पने मनानेच.
जगी धन्य वाराणसी पुण्यरासी, दये माझी जाता गती पूर्वजांसी. मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, या जगात वाराणसी ही पुण्याची राशी आहे. ती अत्यंत धन्य मानली जाते. त्या पवित्र क्षेत्रात गेल्याने पूर्वजांनी सद्गती प्राप्त होते. जो मनुष्य नित्य रामनामाचा जप करतो त्याच्या जीवनाच्या कल्याणाचा मार्ग चंद्रमौळी शंकर स्वतः सांगतात. म्हणजेच रामनाम आणि काशी क्षेत्र हे जीवनाच्या मुक्तीसाठी अत्यंत श्रेष्ठ आहेत. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, फक्त कर्म करत राहिल्याने ते योग्य रीतीने पूर्णत्वास जात नाही. नामाशिवाय केल केलेल्या कर्माचे पुण्यही मनाच्या गाठीमध्ये साठत नाही. ज्यांच्या अंतःकरणात सर्व प्राण्यांविषयी दया नाही त्यांच्या मुखी भगवंताचे नाम दीर्घकाळ टिकत नाही. म्हणून समर्थ सांगतात, कर्म, नाम आणि दया हे तिन्ही एकत्र असले तरच जीवन सफळ होते.
असे हे श्रीमनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.